सर्वांना नमस्कार आणि इयत्ता चौथीच्या आठवड्याच्या नवीन उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. या आठवड्याचा आमचा जो नवीन उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे आमची प्रश्ननिर्मिती. या उपक्रमामध्ये मुलांना काय करायचं आहे तर या कलशामध्ये मी काही विषयांच्या चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत. प्रत्येक गटाचा एक एक गटप्रमुख इकडे पुढे बोलावलेला आहे. त्यांना ती चिठ्ठी काढून एक एक विषय घ्यायचा आहे आणि त्यानंतर प्रश्नार्थक शब्दांचा वापर करून त्यांना एक एक प्रश्न तयार करायचा आहे. चला तर मग पाहूया की आमची इयत्ता चौथीची मुलं कशा प्रकारचे प्रश्न तयार करीत आहेत.
आमच्या गटाला विषय आलेला आहे बाजार. आमच्या गटाला विषय आलेला आहे गाव. आमच्या गटाला विषय आलेला आहे शाळा. आमच्या गटाला विषय आलेला आहे बाग.
प्रत्येक गटाला विषय तर मिळालेला आहे, प्रश्नार्थक शब्दांची यादी सुद्धा आमच्या मुलांकडे आहे. यानंतर प्रत्येक गटामध्ये त्यांना चर्चा करायला, प्रश्ननिर्मिती करायला थोडासा वेळ दिला जाईल आणि त्यानंतर मात्र प्रत्येक गटाचं सादरीकरण घेण्यात येईल. चला तर मग या आमच्या नवीन उपक्रमाला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, आमच्या गटाला शब्द आलेला आहे शाळा. आज शाळेत कोण कोण आले?
का तू शाळेत काल का आली नव्हती?
केव्हा? तू शाळेत केव्हा आली? कधी? तू शाळेतून घरी कधी येशील? काय? आपल्या शाळेला काय भेटवस्तू मिळाली?
कुठे? शाळेची सहल कुठे गेली होती?
कोण? काल शाळेत कोण आले नव्हते?
बरं, शाळा गटाने खूप सुंदररित्या प्रश्ननिर्मिती केली, त्याबद्दल अगोदर तुमच्या गटाचं खूप सारं कौतुक. शाबास शाबास शाबास. आता तुम्हाला काय करायचं आहे मुलांनो, तुम्ही जे प्रश्न तयार केले ते आपल्या कलशामध्ये एक एक प्रश्न तो टाकायचा आहे. चला टाका चिठ्ठी कलशामध्ये.
नमस्कार, आमच्या गटाला शब्द आला आहे बाग. कोणती? मुंबई शहरामध्ये कोणती बाग प्रसिद्ध आहे? काय? बागेत काय काय असते? किती? इथून बाग किती लांब आहे? केव्हा? बागेत तू केव्हा येशील? का? तू बागेत का आला नसता?
कोण? बागेत कोण कोण आले होते?
बाग गटाने सुद्धा आज विविध प्रश्नार्थक शब्दांचा वापर करून खूप सुंदर प्रश्ननिर्मिती केली, त्यासाठी तुमच्या गटाचं सुद्धा खूप खूप कौतुक. शाबास शाबास शाबास.
नमस्कार, आमच्या गटाला शब्द आलेला आहे बाजार. कुठे? तुला बाजारात बटाटे कुठे मिळाले? केव्हा? तू बाजारात केव्हा गेलीस? कोण? बाजारात कोण कोण गेले होते?
कोणाला? काल बाजारात कोणाला लागले? का? तू बाजारात का आली नव्हतीस?
बाजार या गटाने सुद्धा प्रश्नार्थक शब्दांचा वापर करून खूप सुंदररित्या प्रश्न तयार केले आणि त्यासाठी तुमचे खूप खूप कौतुक. शाबास शाबास शाबास.
नमस्कार, आमच्या गटाला शब्द आला आहे गाव.
केव्हा? तू गावात केव्हा आला?
कोण? गावात कोण कोण आले आहे? कुठे? तू गावात कुठे राहतेस? काय? तू गावात काय काम करते? किती? नवीन शेवे गावात किती घरे आहे? काय? तुझ्या गावाचे नाव काय आहे?
अशा प्रकारे गाव या गटाने सुद्धा आज खूप सुंदर प्रश्ननिर्मिती केली, त्यामुळे तुमच्या गटाचंही खूप खूप कौतुक आणि तुम्हालाही शाबास शाबास शाबास. आमची प्रश्ननिर्मिती या उपक्रमामुळे काय झालं तर विद्यार्थ्यांना स्वतः प्रश्न तयार करावे लागले, म्हणजेच विद्यार्थ्यांच्या विचार प्रक्रियेला चालना मिळाली. विद्यार्थ्यांना स्वतः प्रश्न तयार करावे लागले म्हणजेच एक प्रकारे त्यांच्या सर्जनशीलतेला सुद्धा वाव मिळाला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना प्रश्न तयार करता आले म्हणजेच नवनिर्मितीची सुद्धा संधी विद्यार्थ्यांना मिळाली. त्याचबरोबर प्रश्नार्थक शब्दांची सुद्धा विद्यार्थ्यांना ओळख झाली. प्रश्न कसे तयार करायचे याविषयी सुद्धा विद्यार्थ्यांना अनुभव मिळाला आणि विद्यार्थ्यांनी तयार केलेले प्रश्न आम्ही या कलशामध्ये जमा केल्यामुळे प्रश्नोत्तरांचा एक नवीन संग्रह सुद्धा तयार झाला. म्हणजे अशा प्रकारचेच नवीन नवीन उपक्रम आपण जर वर्गासाठी आपले आयोजित केले तर नक्कीच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यामध्ये आपल्याला या गोष्टीची मदत होते आणि याच्या पुढे सुद्धा विद्यार्थ्यांना आणखी स्तर वाढवून प्रश्न तयार करता नक्कीच येतील. आज हा उपक्रम विद्यार्थ्यांनी खूप छानरित्या पार पाडला, प्रश्न खूप सुंदर प्रकारे तयार केले, त्यासाठी अगोदर टाळ्या वाजवून आपण तुमचं स्वतःचंच कौतुक करूया.
आता भेटू पुढील उपक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.